नमस्कार. सरकारने बोलावली तातडीची बैठक, घेतले मोठे 9 निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये 9 महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यात आले. आजच्या बैठकीमध्ये जलसंपदा, कामगार, सहकार, सार्वजनिक बांधकाम आणि महसूल, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग यासाठी मोठे निर्णय घेण्यात आले. निर्णयाचा फायदा पुण्यासह नागपूर, अमरावती, बीड जिल्ह्यात होणार आहे. नागपूर गोंदिया प्रवेश द्रुत गती महामार्गावर प्रकल्पास मान्यता. प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास प्रकल्पाच्या आखणीस आणि भूसंपादनाकरिता मान्यता देण्यात आली. बीड जिल्ह्यात आष्टी येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय स्थापन होणार. त्या अनुषंगाने न्यायिक अधिकारी आणि कर्मचारी वृद्ध यांचे पदे निर्मिती आणि या न्यायालयासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात येणार आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 मध्ये सुधारणा करण्यास मान्यता दिली. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती सर्वांतील लाभार्थींना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे आणि विविध योजनेचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती राबवण्यात येणार आहे. नागपूर आणि अमरावती विभागातील निवासी वापरांसाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नुजूल जमीन बाबत विशेष योजनेला आणखी एक वर्षाकरिता मुदतवाढ करण्यात आली आहे. सरकारच्या या मोठ्या निर्णयामुळे नक्कीच राज्यात बदल होणार आहे. मात्र न्यायालयाने त्यांना मुंबईत येण्यास मनाई केल्यानंतर वातावरण जास्त तापले. असे असतानाच आता समोर मोठी माहिती समोर आली आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत मराठा आरक्षण आणि त्यासाठी चालू असलेल्या प्रतिक्रियेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाबाबत मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती बैठकीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही माहिती दिली. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रतिनिधी संवाद साधला. यावेळी बोलताना मनोज जरांगे यांनी हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेटमधील नोंदणीनुसार आम्हाला ओबीसी प्रमाणपत्र मिळावे अशी मागणी जरांगे यांनी केली. याबाबत यांच्या बैठकीत चर्चा झाली. कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती मुदतवाढ द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. या समितीला आता आणखी 6 महिने मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे हैदराबादच्या गॅझेटचा अभ्यास करून त्या संदर्भात निर्णय घेण्यात येईल, कारण ही प्रक्रिया विक्लिष्ट आहे. जरांगे यांनीच केलेल्या मागणीनुसार शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आली असे राधाकृष्ण विखे म्हणाले. मला वाटलं जरांगे यांची जी लढाई चालू आहे त्याबाबत आम्ही चर्चा केली आहे. सर्वांचीच भूमिका सकारात्मक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेऊन मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं. महाविकास आघाडीला हे आरक्षण टिकवण्यात अपयश आले. पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले. या सरकारने पुन्हा मराठा समाजाला 10% आरक्षण दिले.